जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग 23वा आणि आपल्या कथेचे निवेदक असणार आहेत रामसिंह. राजे काहीच ऐकायला तयार नव्हते. त्यांचा तोल ढळला होता. स्वाभिमानालाच धक्का लागल्याने त्यांनी काहीही सहन करण्याची तयारी केली होती. आम्ही नाईलाजाने पातशहापाशी परतलो.
क्या कहता है शिवा?
वह मौत स्वीकारने के लिए भी तैयार है. पातशहालाच काय वाटले कोणास ठाऊक. त्याने मुल्तफित खान, अकील खान व मुखलिस खानाला जवळ बोलावले.
तुम्ही तिघे जाऊन शिवाची समजूत काढा. आमच्या वतीनं त्याला सरोप्याची वस्त्रे द्या आणि त्याची समजूत काढून त्याला आमच्यापाशी घेऊन या.
तिघेही राजांच्या पाशी आले. त्यांनी राजांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. त्यांना सरोप्याच्या वस्त्राचं आकर्षणही दावलं. पण राजे म्हणाले,
आम्हाला तुमच्या सरोप्याच्या वस्त्राची बिलकुल गरज नाही. ज्या पातशहाने जसवंत सिंगासारख्या 6000 मनसबदाराच्या मागे आम्हाला उभे केले त्याला तसंच कारण होतं. पातशहाला आमचा अपमान करायचा होता, पण अपमान सहन करून सरोप्याची वस्त्र स्वीकारण्या इतपत आम्ही स्वाभिमान सोडलेला नाही. आम्हाला पातशहाच्या मनसबदारीचा मोह बिलकुल शेष राहिलेला नाही. त्यांची चाकरी करण्याची तर आमची बिलकुल इच्छा नाही. पातशहाला आमची हत्याच करायची असेल तर तो जरूर करू शकतो, कारण आम्हाला मृत्यूची पर्वाच नाही. मौत द्यायचीच नसेल तर त्याने आम्हाला खुशाल जेर करावे. अवमानाचं जिणं स्वीकारण्यापेक्षा आम्ही कैद स्वीकारू, पण स्वाभिमान सोडणार नाही, कदापि नाही.
आपण पाठवलेले मुल्तफित खान, आफिल खान व मुखलिस खान गेले तसेच परत आले. शिवाय त्यांनी राजांचा जो निर्भीड जबाब पातशहाला ऐकवला आणि सगळा दरबारच काय, स्वतः पातशहाही चकित झाला. इतक्या बेडारपणाचा जबाब ऐकण्याचा पातशहाच्या आयुष्यातील हा पहिलाच प्रसंग असावा. तोही धास्तावला. त्याचबरोबर एवढ्या मुजोरपणानं उत्तर देणाऱ्या राजांचा त्याला रागही आला. पण त्याने स्वतःला आवरले. पातशहा आता कोणता फैसला करतो या विचाराने आम्हीही हादरलो होतो. त्याचवेळी पातशहाची आज्ञा झाली. आम्ही पातशहापाशी पोहोचलो.
कुंवरजी.
जी पातशाह सलामत.
इस वक्त शिवा आपसे बाहर हो गया है.
तू त्याला आपल्या डेऱ्यात नेऊन त्याची समजूत काढ. त्याचा गुस्सा कमी झाल्यानंतर आम्ही त्याच्याशी बातचीत करू.
आलमगीराने आज्ञा केली. जी हुजूर, आम्ही उद्गारलो आणि मग राजांच्या समवेत आम्ही घुसलखान्यातून बाहेर पडलो. आमच्या डेऱ्याकडे चालू लागलो. आम्ही राजांचा डेरा आमच्या डेऱ्यालगतच लावलेला होता. घुसलखान्यातून बाहेर पडत असताना सगळ्या अमीर उमरावांच्या नजरा राजांच्यावर स्थिरावल्या होत्या. प्रत्येक जण चकित झाला होता. मनोमन राजांच्या बेडर दिलाची प्रशंसा करीत होता. वाटेत राजे आमच्याशी एक शब्दानेही बोलले नाहीत. त्यांची गंभीर मुद्रा, लालबुंद नजर आणि आगळा वेगळाच आवेश पाहून आम्हाला त्यांच्याशी बोलण्याचं साहसही झालं नाही. आम्ही मनोमन म्हणालो, पिताजी म्हणत होते तेच खरं. शिवा खरंच बेडर दिलाचा आहे. त्याला मृत्यूचीही पर्वा नाही. स्वाभिमानापुढे त्याला सारं काही तुच्छ आहे. अन्यथा परक्या मुलखात येऊन प्रत्यक्ष दिल्लीपतीला एवढा बेडर जवाब देण्याचं साहस अन्य कोणी केलं असतं? इथं लांगुल चालन चालतं. हा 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 हा, जी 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 केलेली चालते. पातशहाच्या खुशमस्कऱ्यांचाच इथं अधिक भरणा आहे. अलमगिराची मर्जी सांभाळणं हेच प्रत्येकाचं ध्येय. आजतागायत हेच पाहायची सवय लागलेल्या दरबाराला हा निर्भीड स्वाभिमानी जवाब ऐकून काहीसं नवं वाटलं. त्यांना धक्का बसला. त्यांची नजर फाटली तर त्यात नवल ते कसलं? आम्ही राजांच्या समवेत आमच्या खाजगी कक्षात आलो. राजांना आसन दिल्यानंतर आम्ही त्यांच्या समोरच्याच आसनावर टेकलो. आम्ही आणि राजे यांच्याशिवाय अन्य कोणीच नव्हतं तिथं. राजा साहाब. बोला कुंवरजी. आम्ही आपल्या स्वाभिमानी स्वभावाची कदर करतो. राजे काहीच बोलले नाहीत. मग आम्हीच पुढे म्हणालो, पातशहाकडून चूक झाली हे आम्ही मान्यच करतो, पण जे घडलं त्याला केवळ पातशहा जबाबदार नाही. पातशहाचे बोलविते धणी वेगळे आहेत. कोण आहेत ते? जाफर खान आणि पातशहा सलामत यांची बहीण जहाँ आरा बेगम. पण आम्ही त्यांचं असं काय नुकसान केलं आहे? आपण शाहिस्ता खानाची जी हालत बनवली त्यामुळे बहीण आपल्यावर गुस्सा झाली आहे. तिने आपला पती जाफर खानाला बहकावलेले आहे. तीच गत जहाँ आरा बेगमच्या बाबत घडली आहे. तुम्ही सुरत लुटली. सुरत हे शहर तिच्या वसुलाचं, त्यामुळं तिचंही आर्थिक नुकसान झालं आहे.
कुंवरजी, शाहिस्ता आमच्यावर चाल करून आला होता. आम्ही त्याच्यावर चालून गेलो नव्हतो. मग आमच्यावर चालून आलेल्यावर घालून घेणं आमचं कर्तव्य नव्हतं? रयतेच्या हितासाठी आम्ही ते केलं. आमच्या ठिकाणी तुम्ही असता तर तुमच्याही हातून हेच घडलं असतं. राहता राहिला सवाल सुरतेचा. लुटालूट करण्याचा मक्ता काय यवनानंच दिला आहे? हिंदुस्थानचा आजपर्यंतचा इतिहास काय सांगतो? कुणीही परकीयानं यावं, देश लुटावा आणि निघून जावं. शाहिस्ताने दख्खनमध्ये जो उच्छाद मांडला होता तो आपण पाहिला असता तर तुम्ही त्याला जिवंत सोडलेच नसते. मुघलांनी आमच्या मुलखाचं नुकसान केलं म्हणूनच आम्ही त्याच्या भरपाईसाठी सुरत लुटली. आम्हालाही आमचं राज्य चालवायचं आहे, आमच्या रयतेला सांभाळायचं आहे, प्रजेचं हित पाहायचं आहे. आम्ही त्याच दृष्टीनं इथं आलो होतो. पातशाशी सलूक करून पातशाची सेवा करण्याचीच आमची इच्छा होती. पण पातशहाने कान हलके करून कुणाचंही ऐकायचं आणि एखाद्या निष्पाप माणसाच्या स्वाभिमानावर घाव घालायचा हे आम्हाला मान्य नाही. कुंवरजी, आज आम्ही परमुलखात आहोत. केवळ दोस्तीच्या इराद्यानं पातशहाच्या मुलखात प्रवेश केला आहे. तेही पातशहाचं निमंत्रण पावलं आणि मिर्झाराजांनी विनंती केली म्हणून. आमचं इथं कुणी नाही हे आम्ही जाणतो, पण याचा अर्थ आम्ही घाबरतो असा पातशहाने लावू नये. पातशहाने दगलबाजीने एक शिवाला मारले तर दक्षिणेत आज अनेक शिवा हजर आहेत. ते या एका शिवाच्या हत्येचा बदला घेतल्याशिवाय खचितच राहायचे नाहीत. पातशहा आमचं काहीही करू शकतो, पण स्वाभिमान गहाण ओकून पातशहाची खुशमस्करी करायला आम्हाला जमायचं नाही. आम्ही गेल्या 2 दिवसात जे भोगलं ते खूपच भोगलं. आता आणखीन काही भोगण्याची आमची बिलकुल इच्छा नाही. आम्हाला पातशहाचं फरमान नको, त्याची मेहर नजर नको की मनसब नको. द्यायचीच असेल तर त्याने आम्हाला इथून निघून जाण्याची परवानगी द्यावी. हा आमचा अंतिम निर्णय आहे. राजांनी ठाम स्वरात सुनावले. आम्हालाही काही बोलताच आले नाही. राजे आपल्या डेऱ्यात निघून गेले आणि गिरीधर आला. त्याची मुद्रा बावरलेली होती. भयही होतं त्याच्या मुखावर. त्याचा चेहरा घामेजलेला होता. आम्हाला या गोष्टीचे आश्चर्य वाटले. आम्ही पुछले, गिरीधर, क्या बात है?
आपके जाने के बाद दरबार में बहुत कुछ हुआ. काय घडलं? बऱ्याच जणांनी बादशाह सलामत समोर शिवाबद्दल शिकायत केली. यात कोण कोण होते? बहुतेक सगळेच. त्यातल्या त्यात मुर्तजा खान म्हणाला, शिवाने बादशाह सलामत याची बेअदबी केली आहे. तो हैवान आहे. आज न उद्या सिरोपा स्वीकारेल, जात कुठे? पण हे सारं मिर्झा राजांच्या कडे पाहून सहन करावं लागतंय, अन्यथा या दीड दमडीच्या शिवाला कोण मोजतो? शिवाला एवढं महत्व देण्याचं कारण नाही. अरे हा शिवा स्वतःला समजतो कोण? क्या हैसियत है उसकी? अगर जहापना चाहे तो चंद क्षणों में उसकी गर्दन उड़ा दी जा सकती है. गिरिधरलालने जे घडलं होतं ते सांगितलं आणि आमचं मन धास्तावलं. कैचीत सापडल्यागत स्थिती झाली आमची. एकीकडे राजे माघार घ्यायला तयार नव्हते, तर दुसरीकडे राजांना शासन करण्यासाठी अमीर उमराव पातशहाचं मन वळविण्याचा प्रयत्न करीत होते आणि राजांच्या संरक्षणाची जबाबदारी आमच्यावर होती. आम्हाला काय करावे हेच कळेनासे झाले. तिसऱ्या प्रहरी आम्ही गोपीराम नावाच्या चाकराकडून राजांना मेवा पाठविला. राजांनी जो स्वीकारला. गोपीरामाने आपल्या कुवतीप्रमाणे 9,000 रुपये नजर केले. राजांनी तेही स्वीकारले आणि त्यांनी गोपीरामला सरोप्याची वस्त्रेही दिली. राजांचा क्रोध काही अंशी कमी झाल्याची आम्हाला जाणीव झाली. सायंकाळी आम्ही बल्लूशहा व मुन्शी गिरिधरलाल यांना राजांच्याकडे पाठविले. काहीही करून आम्हाला राजांची समजूत घालावयाची होती, कारण दरबारात राजांच्या विरुद्ध कटकारस्थाने शिजू लागली होती. अशा अवस्थेत राजांनी लावून धरणे म्हणजे स्वतःवरचा धोका अधिक वाढवून घेण्यासारखे होते. बल्लूशहा व गिरिधरलाल परतले. आम्ही त्या दोघांच्याच प्रतीक्षेत होतो. काही आशा? आम्ही बल्लूशहाला सवाल केला. राजांचा राग कमी झाला आहे. खरंच? हो, मात्र ते स्वतः दरबारात यायला राजी नाही. मग त्यांचं म्हणणं काय आहे? ते आपले पुत्र शंभूराजांना आपल्या समवेत दरबारात पाठविण्यास आणि त्यांनी पातशाही चाकरी स्वीकारण्यास तयारी दर्शवली आहे. शिवाय 2 दिवसानंतर आपणही दरबारात येऊ असं म्हणाले ते. आम्हाला काहीशी आशा वाटू लागली. बल्लूशहा, गिरिधरलाल निघून गेले.
आणि सिद्दी फौलाद व परतीतराय हरकारा आले असल्याची खबर नोकराने आमच्या कानावर घातली. आम्ही त्या दोघांनाही सामोरे गेलो. खास कक्षात बसलो. कैसे आना हुआ खान साहब? आम्ही पुसले. पातशहा सलामत यांनी पाठवले आहे. आम्ही घाबरलो. फौलाद खान दुष्ट, कपटी, तेवढाच कठोर हृदयाचा माणूस होता. एखाद्याला देहांताचं शासन द्यायचे झाले की पातशहा फौलाद खानाला पाचारण करतो हे आम्हास ठावे होते. कदाचित तसंच काही घडून फौलाद खान राजांना न्यायला आला असावा हा आमचा आग्रह झाला. आम्ही काहीसे भीतभीतच विचारले, क्यों? शिवाची काय हालत आहे ते पाहायला. वे तो अब अपने डेरे में विश्राम कर रहे हैं. और उनका मिजाज? काहीसा बरा आहे. मग त्यांना उद्या पातशाह सलामत यांच्या भेटीस न्या. उद्या तर हे अशक्य आहे. क्यों? त्यांची प्रकृती ठीक नाही आहे. परंतु त्यांचे पुत्र शंभूराजे परवरदिगारांच्या दर्शनाला येतील. आप खुद इसके बारे में पातशाह सलामत से मिलिए. जी, जरूर मिलूंगा. फौलत आणि परतीतराय निघून गेला. आम्ही दुसऱ्याच दिवशी पातशहांची भेट घेतली. कुर्णीसात झाला. शिवा आएगा? जी नहीं. क्यों? त्यांच्या अंगात ज्वर आहे. बहुतेक त्यांना प्रवासाची दगदग मानवलेली दिसत नाही. पातशाह काहीच बोलला नाही, मात्र गंभीर खचितच झाला. दरबारी रीतिरिवाजानुसार आम्ही संध्याकाळी पातशहाला कुर्णीसात करण्यासाठी राजप्रसादात गेलो. आमच्या समवेत शंभूराजे होते. ते आमच्या नजदीकच उभे होते. कुंवरजी, कुंवरजी. जी जहापना. यह लडका कौन है? शिवाजीराजांचे बेटे शंभूराजे आहेत. पातशहाच्या मनात काय आले कुणास ठाऊक. त्याने एका मल्लाला समोर बोलावले. मल्ल कुर्णीसात करीत समोर आला. पातशहाने खुणेनेच शंभूराजांना जवळ बोलावले. तेही बेढरपणाने पुढे झाले. 9 साल वय असलेल्या शंभूराजांचा हा बेडरपणा सगळ्यांना चकित करणारा होता. सारेच विस्फारलेल्या नेत्राने समोर पाहू लागले. शंभूराजे नाही का तुमचं नाव? शंभूराजे, शंभूराजे नाही का तुमचं नाव? जी जहापना. यांना ओळखलं? शंभूराजांनी नकारार्थी मान हलवली. हे आमच्या आखाड्यातील प्रख्यात मल्ल आहेत. खरंच? जी हा. तुम्ही यांच्याशी झगडू शकता?
जहापना, नक्कीच झगडलो असतो, पण आम्ही राजपुत्र आहोत. आमची हैसियत पहचानतो आहोत. आमच्या समोर एखादा राजपुत्र असता तर आम्ही कधीच माघार घेतली नसती. किंतु समोरचा मल्ल आमच्या बरोबरीचा नसलेने जहापना, आम्हाला नाराज करावे लागत आहे. शंभूराजांनी तडक जवाब दिला. पातशहा विस्मयचकित नजरेने क्षणभर पाहतच राहिला आणि मग हसला खळखळून आणि म्हणाला, <laughs> शंभूराजे, आपका कहना ठीक ही है. हम आपके जवाब पर खुश है. <laughs> आणि पातशहाने शंभूराजांना जवळ बोलावले. सुहास्य मुद्रेने त्यांना सरोप्याची वस्त्रे, एक रत्नजडित कट्ट्यार व मोत्याची माळ भेट दिली. आम्हाला काहीसे प्रसन्न वाटले. अलमगिराचं मनमोकळं झाल्याची जाणीव होऊन आपल्या मनावरचं बरचसं ओझं उतरल्याचा भास आम्हाला झाला. मात्र हा निव्वळ भासच निघाला. कारण राजे रविवारी सकाळी व संध्याकाळी दरबारात न गेल्याने दरबाराचा नूरच बदलला. सोमवारी सकाळीच बेगम जहाँ आरा, नवाब जाफर खान व राजा जसवंत सिंह पातशहाला भेटले. आम्ही मुजऱ्यासाठी हजरच होतो. पातशाह सलामत, हम आपके सामने एक अर्जी पेश करना चाहते हैं. बेगम जहाआराने सुरुवात केली. जरूर जरूर, पातशहाने अनुमती दिली. दख्खनचा शिवा इथं आल्याचं आपणास ज्ञात आहेच. जी. तरी सुद्धा तो तुमच्या मुजऱ्यासाठी येत नाही. कुंवर जी तो बताते है वह बीमार है. यह झूठ है. त्या दिवशी जे घडलं त्यानं त्याला अवमान झाल्यासारखं वाटलं आहे आणि म्हणूनच तो मुजऱ्यास येणे टाळतो. पण आम्ही म्हणतो, हा शिवा असा कोण लागून गेला आहे की त्याने हुजूर येऊन गैरहुकमी बेअदाई करावी आणि तरीही जहापनांनी त्याकडे दुर्लक्ष करावे? पातशाह सलामत अशाच पद्धतीने वागू लागले तर अनेक भूमी दरबारात येऊन शिवासारखाच उद्धट बर्ताव करतील आणि जहापणाची बेअदबी होईल. शिवाय शिवाय शिवामुळे सगळ्यांनाच बेअदबी करण्याची आदत जडेल.
जहापना, शिवा एक मामूली भूमिया है. तो इथं येतो काय, असभ्यपणाने धिंगामस्ती करतो काय आणि तरीही हजरत पातशाह तिकडे दुर्लक्ष करतात काय? अर्थात हा हजरत पातशहांच्या मर्जीचा सवाल आहे, पण हे गैर आहे. शिवासारख्या उद्धटाला शासन होणं जरूर आहे. राजा जसवंत सिंहाने जहर ओकले. जहारा बेगम ही रागारागाने म्हणाली, याद आहे भाई साहब, याच शिवाने आमची सुरत लुटली आहे. इथं हुजूर येऊनही आपली बेअदबी केली आणि तरीही भाईसाहेब आपण गप्पा आहोत याचंच आम्हाला आश्चर्य वाटतं. आम्ही हे कधीच बर्दाश्त केलं नसतं. मग शिवाला सजा तरी कोणती फरमवावी? पातशहाने सवाल केला. त्याला देहांत शासन द्यावे किंवा एखाद्या गडावर डांबून ठेवावे. सगळ्यांनी एकाच आवाजात उत्तर दिले. ठीक है, बुलाओ फौलाद खान को. एक रक्षक तुरंत फौलाद खानाला घेऊन आला. फौलाद. जी हजरत. शिवाला राज अंदाज खानाच्या हवेलीत घेऊन जा. जशी आज्ञा हुजूर. आम्ही घाबरलो. राज अंदाज खानाला आम्ही चांगलेच ओळखत होतो. तो आग्र्याच्या किल्ल्याचा किल्लेदार होता, मात्र अत्यंत क्रूर आणि औरंगजेबाच्या विश्वासातला होता. सतलमी लोकांचे बंड त्यानेच निर्दयपणाने चिरडून टाकले होते आणि त्याच्या या पराक्रमाबद्दल बादशहाने त्याला पंचहजारी मनसब, शुजात खान ही किताबत आणि आग्र्याची किल्लेदारी बहाल केली होती. राज अंदाजच्या हवेलीत नेणे याचा अर्थ स्पष्ट होता. राजांच्या गर्दनीवर मौत लटकू लागली होती. आम्ही तुरंत तिथून निघालो. विमनस्क स्थितीतच डेऱ्यात परतलो. फौलाद खानाची माणसं राजांना न्यायला आली, पण आम्ही त्यांना परत धाडलं. आम्ही तडक मुहम्मद अमित खानाच्या डेऱ्याकडे गेलो. मुहम्मद अमित खान हा पातशहाचा मीरबक्षी होता. त्याचं दरबारात वजन तर होतंच, शिवाय पातशहाकडेही त्याची थेट पोच होती. आमच्या आगमनाने आमीन खानाला आश्चर्य वाटले. तो म्हणाला, अरे कुंवरजी आप और इस वक्त? मजबूरन आना पड़ा खान साहब. कहो क्या बात है? पातशाह सलामत शिवाला ठार मारू इच्छितात आणि शिवा तर आमच्या पिताजींच्या अभयावर इथं आला आहे. आपण जाणताच, आम्ही राजपूत शब्दाला मानतो. जहापनांना शिवाला ठार करायचेच असेल तर त्याआधी त्यांनी आम्हाला प्रथम ठार करावे, म्हणजे आम्ही शिवाला दिलेल्या शब्दातून सुटू.
मुहम्मद अमीन धूर्त होता, बुद्धिमान होता. कुंवर रामसिंहाच्या मृत्यूने राजपूत बिथरतील, मिर्झा राजांचाही संताप अनावर होईल आणि मग मग त्यांना आवरणं शक्य नाही, याची जाणीव त्याला तुरंत झाली. मिर्झा राजांच्या शाही सैन्यातला वचक त्यांना ठाऊक होता. त्याला शाही सेनेत बेदिल झाल्याचेही पाहणे नको होते. त्याने आम्हाला अभय दिले नि तो तुरंत हजरतांच्या भेटीला गेला. मुहम्मद अमीन खानाकडून तुरंत जवाब आला. पातशहाने विचारले होते,
कुंवर रामसिंह, तुम्ही शिवासाठी जामीन राहायला तयार आहात? त्याने पळून जाण्याचा वा काही बिघाड करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला जिम्मेदार धरले जाईल. मंजूर असेल तर तसे जमानत पत्र लिहून द्या.
आम्ही तुरंत अमीन खानाला निरोप पाठवला, आम्ही जमानत पत्र लिहून देण्यास तयार आहोत. रात्री आमची आणि राजांची भेट झाली. त्यांना आम्ही सारे काही समजावून सांगितले. राजांचा ऊर भरून आला. ते म्हणाले,
कुंवरजी, आम्ही तुम्हाला भावाप्रमाणे मानतो. तुम्हाला संकटात लोटण्याचा आमच्या मस्तकात विचारही येणार नाही.
दुसरा दिवस मंगळवारचा होता. राजे सकाळी सुचिरभूत होऊन आमच्या डेऱ्यात आले. त्यांनी शिवाची यथासांग पूजा केली आणि बेल तुळशी हातात घेऊन ते म्हणाले, आम्ही आग्रा सोडून जाणार नाही, काही बिघाडही करणार नाही अशी शपथ घेतो आहोत. आमच्या मस्तकावरील केवढं तरी ओझं उतरलं. आम्ही जमानतपत्र लिहिले. राजप्रासादातील घुसलखान्यात जाऊन ते आमीन खानाच्या हातात दिले आणि आमिद खानाने ते पातशहाच्या सुपूर्द केले. बुधवारी आम्ही नित्याप्रमाणेच हजरतांच्या मुजऱ्यासाठी आलो.
कुंवरजी,
पातशहाची हाक. जी हजरत.
हमने फैसला किया है.
कोणता हजरत?
मिर्जा राजे की तरफ देखकर हम शिवा को माफ करते हैं.
हम हजरत साहब के शुक्रगुजार है.
लेकिन एक शर्त है.
ती कोणती हजरत?
यापुढे त्याचा कोणताही अपराध क्षम्य समजला जाणार नाही.
जशी आज्ञा हुजूर.
शिवाय यापुढे त्याला तुमच्या पाशी राहता येणार नाही.
लेकिन क्यों?
क्योंकि हमें उस पर विश्वास नहीं.
पण आमच्यावर तर आहे ना?
नुसता तुमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला चालणार नाही.
जहापना, आम्ही जमानतपत्र लिहून दिलं आहे. असं असूनही आपण आमच्यावर गैरविश्वास दाखवत असाल तर हा मी आजवर आपल्या केलेल्या सेवेचा अपमान समजतो. शिवाय आणखीन एक गोष्ट हुजरांना आवर्जून सांगतो. आमचे पिताजी मिर्झाराजांना हे आवडणार नाही. आलमगीर विचारात गुरफटला. त्याला आमचं बोलणं पटलं असावं. शिवाय आमच्या पिताजींच्या बद्दल भयही त्याच्या मनात पैदा झाला असावं. तो काहीसा विचार करून म्हणाला,
तसंच असेल तर तुमच्याकडून आम्हाला आणखीन एक जमानतपत्र लिहून हवं आहे.
आम्ही जरूर लिहून देऊ.
मग मिर्झा राजांना शिवाबद्दल सारं काही लिहा आणि मिर्झा राजांचा जोपर्यंत जवाब येत नाही तोपर्यंत शिवाने आग्र्याहून गैरहजर राहता नाही याची हमी त्यात नोंद करा.
जरूर. आणि आम्ही आणखीन एक जमानतपत्र पातशहाला लिहून दिले आणि निश्चिंत झालो. मात्र सायंकाळच्या मुजऱ्याला ज्यावेळी आम्ही राजप्रसादात आलो तेव्हा अमीन खान आम्हाला परत भेटला. कुंवरजी. कहिये खान साहब. पातशहा सलामत यांनी एक नवा फैसला केला आहे. तो कोणता खान साहेब? पातशहांची इच्छा आहे की तुम्ही काबूल मोहिमेवर जावं. आम्ही एकटं? जी नहीं. फिर? आपण शिवालाही बरोबर नेऊ शकता. तो ठीक है. मग चांगला मुहूर्त काढा.
खान साहब, आजच्या इतका चांगला मुहूर्त दुसरा नाही. आम्ही आजच निघतो. परंतु पातशाह सलामत याला सहमत झाले नाहीत. ते म्हणाले, कुंवरजी.
जी हजरत.
6-7 दिवसानंतरचा मुहूर्त काढा.
जशी आज्ञा हुजूर.
या 6-7 दिवसात तुम्ही आपल्या वतनाकडून मोहिमेला लागणारा आवश्यक सामान, गाड्या, घोडे आदी साहित्य गोळा करा. जल्दी कामाला लागा.
जशी आज्ञा हुजूर. आणि आम्ही पातशहाला कुर्निसात करून वळलो. त्याचवेळी आमच्या कानावर एक हाक आली, कुंवरजी. आम्ही मागे वळून पाहिले. राज अंदाज खान आम्हाला हाक मारित होता. कहिये खान साहब.
काबूल मोहिमेवर जाण्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवा. कोणती? हजरतांच्या आज्ञेनुसार सैन्याची आघाडी सांभाळण्याचं काम आमच्यावर आहे. राजअंदाज खान कुत्सिकनी छदमी स्वरात उत्तरला. आणि आम्ही साशंक झालो. या मागे काहीतरी कुटील डाव आहे याची आम्हाला जाणीव झाली. मोहिमेच्या निमित्तानं दूर नेऊन राजांना ठार करण्याचा तर कट नसावा हा. आम्ही तुरंत हे राजांच्या कानावर घातलं. कुंवरजी.
जी राजे.
आपण बेचैन होऊ नका. पण राजे, आपण आमच्यासाठी एवढं केलं आहात की आपले ऋण कशानेच फिटणार नाहीत. म्हणून म्हणतो, यापुढं आमची जिम्मेदारी आमच्यावर सोपवा. जे काही घडायचं असेल ते घडू द्या. दुर्दैवानं आमचा मृत्यू ओढवलाच तर आपण मनाला लावून घेऊ नका. कुंवरजी, जे घडतं ते आई भवानीच्या इच्छेनुसार घडतं आणि ते कुणालाही टाळता येत नाही. आई भवानीने आमची आयुर्मर्यादा एवढीच ठरवलेली असेल तर ती कुणालाच वाढवता यायची नाही. आम्ही मौत आनंदाने स्वीकारू. मात्र मात्र जाता जाता एक लक्षात ठेवा कुंवरजी, नीतिभ्रष्ट यवनावर यकीन करणं म्हणजे भुजंगाला गळ्याशी कवटाळण्यासारखं आहे. आणि आम्हाला खात्री पटली आहे, आम्ही तीच चूक केली. पण एक सुदैवानं आई भवानीच्या कृपाप्रसादानं आम्ही जगलो, वाचलो तर आमच्या या अपमानाचा आम्ही जरूर बदला घेऊ. दिल्लीपती आलमगीराला त्राही भगवान करून सोडू. तो दक्षिणेत उतरलाच तर त्याची कबर आम्ही दक्षिणेतच बांधू. आम्ही धर्माने चालतो, दिल्या शब्दाला जागतो, जीवन मूल्य सांभाळतो, न्यायाने वागतो. एवढं होऊनही आमची आशा अजून संपलेली नाही. आम्हीही उद्यावर नजर रोवून उभे आहोत. कारण सर्व काही दैवावर अवलंबून असतं ना.
आणि राजांनी आम्हाला निरोप दिला. आम्ही जड पावलांनी डेऱ्याकडे परतलो आणि पुढे.